आणि आता एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. जामनेर तालुक्यातील पिंपळगाव चौकांबे या ठिकाणी गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन भीषण आगीचं तांडव पाहायला मिळत आहे. या आगीत जवळपास झोपडी वजा पात्रांची 20 घरे जळून खाक झाली आहेत. तर या क्षणाची महत्त्वाची बातमी, घरातील सर्व संसार उपयोगी वस्तू त्याचप्रमाणे रहिवाशांची वाहनं देखील पूर्णपणे जळून खाक झाल्याचं या चित्रांच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. 4 ते 5 बकऱ्यांचा देखील या आगीमध्ये होरपळून मृत्यू झालाय. तर जळगावमधून एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, जळगावमधल्या जामनेर तालुक्यातील पिंपळगाव चौकांबे या ठिकाणी गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन भीषण आगीचं तांडव पाहायला मिळालंय. या आगीत जवळपास झोपडी वजा पत्रांची 20 घरं जळून खाक झाली आहेत. तर घरातील सर्व संसार उपयोगी वस्तू देखील जळून खाक झालेल्या आहेत. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो या आगीचं रौद्र रूप. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी वाल्मिक जोशी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. वाल्मिक, जामनेर तालुक्यातील पिंपळगावमध्ये ही आग लागलेली आहे. नेमकं काय घडलंय आणि कशामुळे ही आग लागली आहे?
निश्चितच बघायला गेलं जळगाव जिल्ह्यामध्ये सकाळी केमिकल कंपनीचा आग झाल्यानंतर लगेच जामनेर या ठिकाणी दुपारच्या सुमारास भली मोठी आग लागलेली आहे. हे एक ग्रामीण भागातलं हे भाग आहे जामनेर तालुक्यातील पिंपळगाव या ठिकाणी. या ठिकाणी गवतांचे घरं होते आणि झोपडे होते. या ठिकाणी गॅस सिलेंडरचा लिकेज झाला आणि लिकेजमुळे त्या ठिकाणी हा स्फोट झाला आणि हा स्फोट इतका भयंकर होता की जवळपास 1-2 नाही 20हून अधिक झोपडे जे होते या ठिकाणी भस्मसात झालेला आहे. या ठिकाणी काही गायी म्हणजे गायी आणि जनावरांचा देखील मृत्यू झालेला आहे. मात्र सुदैवाने जीवितहानी झालेली नाहीये. पण ज्या ठिकाणी जे संसार उपयोगी साहित्य होतं, जे शेतकऱ्यांचे सगळं साहित्य घरातलं, ते जळून मात्र खाक झालेलं आहे. एकंदरीत ह्या ठिकाणी ग्रामीण भागातलं हे गाव असलं तर या ठिकाणी अग्निशामकच्या वाहनं म्हणजे गाड्या पोहोचू शकल्या नाही वेळेवर, त्याच्यामुळे आग ही प्रचंड मोठी झाली आणि त्यामुळे ह्या आगीमुळे साधारण 20हून अधिक घरांचं त्या ठिकाणी मोठं नुकसान झालेलं आहे.
नक्कीच धन्यवाद वाल्मिक, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो की किती भीषण ही आग होती. या आगीमुळे लोकांचे संसार उपयोगी वस्तू आणि घरं देखील अक्षरशः भस्मसात झाली आहे.